सर्वप्रथम समाज आणि माध्यमं या पुस्तकांचं प्रकाशन आपण करूया आणि त्यानंतर दोन्ही पुस्तकांचं एकत्रित प्रकाशन आपण या ठिकाणी करतो. आपले सामाजिक व नागरी जीवन अधिकाधिक सुखकारक आणि वर्धिष्णू व्हावे अशा व्यापक तळमळीतून हे लेखन निर्माण झालेलं आहे. वाचक आणि मराठी समूहाचं समाजभान विस्तारवण्यामध्ये अशा लेखनाचं मोल निश्चितच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर राजन गवस सर यांनी समाज आणि माध्यमं या पुस्तकांबद्दल लिहिताना असं म्हटलेलं आहे की हा ग्रंथ एकूण माध्यम क्रांती आणि भारत याबाबत व्यापक मांडणी करतो आणि यातले बरेचसे लेख हे विश्वव्यापी माध्यमांतराचा शोध घेणारे आहेत आणि सोशल मीडियामुळं समाजात निर्माण झालेल्या विविध गुणदोषांची उकल करणारे सुद्धा आहेत. तर एकूणच माध्यमांच्या लेखनामध्ये आणि सामाजिक लेखनामध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका ही दोन्ही पुस्तकं पार पाडतील यात शंका नाही. ग्रे या पुस्तकाची प्रस्तावना केलेले डॉक्टर रणधीर शिंदे सर, ज्येष्ठ साहित्यिक doctor Rajan Gawas sir, black white and grey या पुस्तकाची प्रस्तावना केलेले डॉक्टर रणधीर शिंदे सर आणि यानंतर मुखपृष्ठ आर्टिस्ट श्री गौरीश सोनार सर यांनाही विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. गौरीश सोनार सर ते उपस्थित नाही आहेत. आणि यानंतर सर्वांना विनंती आहे आपण कृपया बसून घ्या. यानंतर कृतज्ञता सत्कार. मी विनंती करेन कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के सर यांना की आपण हे सन्मान करूयात. सर्वप्रथम डॉक्टर Ashok Chousalkar सर, ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर Ashok Chousalkar सर. यानंतर मी विनंती करेन डॉक्टर Ashok Chousalkar सर. यानंतर मी विनंती करेन श्री दिलीप लोंढे सर यांना की आपण कृपया व्यासपीठावरती येऊन सन्मानाचा स्वीकार करावा. दिलीप लोंढे सर. यानंतर मी विनंती करेन श्री संजय पाटोळे सर यांना की आपण कृपया व्यासपीठावरती येऊन हा सन्मान स्वीकारावा.
श्री संजय पाटोळे सर. मी सरांसोबत काही काळ काम केल्यामुळे मला सरांबद्दल सांगावं असं वाटतं. त्यांची ही जी हास्यमुद्रा आहे ती सदैव अशीच असते. म्हणजे त्यांच्याकडे बघून एखादा दुःखात वगैरे असलेला माणूस सुद्धा असा मिश्किल हसून हे होईल इतके ते सतत हसत असतात. विजय चोरमारे सर. आणि यानंतर मी विनंती करेन डॉक्टर ND Jatratkar sir यांना की आपण कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के सर यांचा विशेष सत्कार करणार आहोत. जत्राटकर सर, धन्यवाद.